नरेडकोच्या वतीने नाशिकच्या डोंगरे वसतिगृह मैदान येथे आयोजित होमेथॉन 2023 प्रॉपर्टी एक्स्पो या प्रदर्शनाच्या चौथ्या दिवशी नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद नोंदवत आपल्या हक्काचं घर बुक केलंय. जवळपास 300हून अधिक नागरिकांनी होमेथॉन 2023 प्रॉपर्टी एक्स्पोमध्ये विविध स्टॉलवर जाऊन आपल्या स्वप्नातील फ्लॅट बुक करत नरेडको होमेथॉन 2023च्या आयोजकांचे आभार मानले. विविध नामांकित बिल्डर्स अँड डेव्हलपर्सने होमेथॉन 2023मध्ये आपले स्टॉल उभारले. याबाबत त्यांनी अधिक माहिती दिली. नाशिकमधील नामांकित जय डेव्हलपरचे संचालक यांनी नरेडको होमेथॉन 2023मध्ये नागरिकांनी दिलेल्या प्रतिसादाबद्दल माहिती देत दर्जेदार बांधकामाचं घर बुक करण्यासाठी जय डेव्हलपर्सला भेट देण्याचं आवाहन केलंय.
मी Vijay Lalwani, owner of Jai Developers, welcome Nashikar at Naredco exhibition at Dongre Vastigrah. Please do visit our stall, Jai Developers, stall number A1. We have various sites in Nashik. Location: Makhmalabad, Gangapur Road, Tapovan, Vidgaon <coughs> and etc. Please do visit our stall and our sites. Thank you, Nashik.
नमस्कार नाशिककर, मी जय डेव्हलपर्समधून सुचिता पवार बोलते, हेड ऑफ जय डेव्हलपर्स. या नरेडकोमध्ये आम्ही चांगला प्रतिसाद मिळाला आम्हाला, चांगल्या व्हिजिटही झाल्या आहेत 4 दिवसामध्ये आणि बुकिंगही झाले आहेत. प्रतिसाद हा उत्तम लाभलेला आहे आम्हाला. त्याच्यामुळे ए डोममध्ये स्टॉल नंबर 1 आमचा आहे. इथे आम्ही अफोर्डेबल होम्स प्रोव्हाइड केलेले आहेत, 1 BHK, 2 BHK, 3 BHK आणि 4 BHK आणि शॉपसुद्धा अवेलेबल आहे. तर तुम्हाला एकाच ठिकाणी सगळे पर्याय इथे उपलब्ध आहेत. तरी आमच्या स्टॉलला व्हिजिट करा आणि अजून प्रतिसाद द्या. एक दिवस आता बाकी आहे, तर उद्याचा दिवस हा शेवटचा आहे, तर या आणि आमच्या स्टॉलला व्हिजिट करा. Thank you.
त्याचबरोबर शिल्पा डेव्हलपर्सचे भाविक यांनीही सिन्नर फाटा येथे सुरू असलेल्या प्रकल्पाबाबत माहिती देत नागरिकांनी दिलेल्या उत्स्फूर्त प्रतिसादाबद्दल आभार व्यक्त करत शिल्पा डेव्हलपर्सला भेट देण्याचं आवाहन केलंय. नाशिकच्या डोंगरे वसतिगृह मैदानावर होमेथॉनचे मुख्य समन्वयक जयेश ठक्कर, अध्यक्ष अभय तातेड, सचिव सुनील गवादे, सहसमन्वयक शंतनू देशपांडे, भूषण महाजन यांनी होमेथॉन 2023मध्ये 15 लाख ते 12 कोटी रुपयांपर्यंत सर्वच स्तरातील ग्राहकांना परवडतील अशी घरं उपलब्ध करून देत या कार्यक्रमाचं आयोजन केलंय. तसेच घर बुक करणाऱ्या ग्राहकांना चांदीचं नाणंही भेट देण्यात आलंय.
नाशिकच्या डोंगरे वसतिगृह मैदानावर दिनांक 21 डिसेंबर ते 25 डिसेंबरपर्यंत भव्य होमेथॉन 2023 प्रॉपर्टी एक्स्पोचं आयोजन करण्यात आलंय. या प्रॉपर्टी एक्स्पोला अनेक ग्राहकांनी भेटी देऊन आपल्या स्वप्नातील हक्काचं घर बुक केलंय. तर 60,000हून अधिक नागरिकांनी या गृह प्रकल्पांची माहिती जाणून घेतली आहे.
मी सुरू करू का? नमस्कार, मी भाविक ठक्कर. नरेडको नाशिक आयोजित होमेथॉन प्रदर्शनात अत्यंत चांगला प्रतिसाद आम्हाला लोकांकडनं मिळतो आहे. बरेच साईट व्हिजिटही होत आहे कालपासून आणि काही आमच्याकडे प्लॉटचे आणि फ्लॅटचे बुकिंगसुद्धा झालेले आहेत. आता आमचा नवीन प्रकल्प शिल्पा मधुवन जो नाशिक रोड येथे लॉन्च झालेला आहे, त्याच्यासाठी पण उत्कृष्ट प्रतिसाद आम्हाला लोकांकडनं मिळालेला आहे आणि स्पॉट बुकिंग देखील आज दुपारी इथे आमच्या प्रोजेक्टची झालेली आहे. तर मी सगळ्या नाशिककरांना धन्यवाद व्यक्त करतो. आणि हा आपला शिल्पा मधुवन आताच 15 दिवसापूर्वी लॉन्च झालेला प्रकल्प आहे. ह्याच्यात सिन्नर फाट्याजवळ आपलं हे प्रोजेक्ट आहे, ज्याच्यात ग्राउंड प्लस 16, 16 मजल्याचं हायेस्ट बिल्डिंग त्या लोकॅलिटीमध्ये करतोय आपण. 3 विंगचं प्रोजेक्ट आहे, ज्याच्यात open garden, children play area, Ganpati मंदिर, टेरेसवरती 17व्या मजल्यावर जॉगिंग ट्रॅक आणि वरती देखील टेलिस्कोप, गझिबो, खेळायला जागा, या सगळ्याच सुविधा आपण इकडे देतोय. सिक्युरिटीसाठी CCTV, video door phone, intercom ह्याच्यात प्रोव्हाइड करतोय आणि प्रत्येकाला कवर्ड कार पार्क देण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. आणि याची पझेशनची तारीख आपली डिसेंबर 2026मध्ये आहे आणि कन्स्ट्रक्शनसाठी देखील आम्ही सगळ्याच उत्कृष्ट ब्रँड्सचा याच्यात वापर केलेला आहे.
Star 24 Fast News साठी अंकिता मोरे सह विवेक पाटील, नाशिक.